फडणवीस आणि मुनगंटीवार आपले वाढदिवस तिथीनं साजरे करतात का? जितेंद्र आव्हाडांचा सवाल. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती कधी साजरी करायची याचा घोळ मुद्दाम घालण्यात आला असल्याचे वक्तव्य आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना तज्ज्ञांकडून माहिती घेऊन एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जात होती. आता हे सरकार तिथीनुसार शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करणार आहे. मुनगंटीवार मुलाखतीत म्हणतात की सगळे आता तिथीनुसार होणार, मग devendrafadnavis आणि सुधीर मुनगंटीवार आपले वाढदिवस तिथीने साजरे करतात का, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. सरकारला तिथीनुसार जयंती का साजरी करायची आहे, याच्यामागे सरकारला काय करायचं आहे, बहुजन याला विरोध करतील असंही जितेंद्र आव्हाड म्हणालेले आहेत. सरकार जिजामाता, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांची जयंती तिथीनुसार साजरी करते. devendrafadnavis, सुधीर मुनगंटीवार आपले वाढदिवस तिथीने साजरे करतात का, असा सवाल आव्हाडांनी केलेला आहे. त्यांच्या मागे त्याचा हेतू काय आहे याच्यात मला जायचं नाही असंही आव्हाड यांनी म्हटलेलं आहे.
याच्या मागची भूमिका काय हे मला काही समज समजायला मार्ग नाही. आणि हे मी मी नाही बोललोय, हे स्वतः मुनगंटीवार साहेब जे सांस्कृतिक मंत्री आहे यांनी एका दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय की ह्याच्या पुढे सगळे शिवाजी महाराजांचे, जिजामाता माईचे आणि संभाजीराजेंचे जन्म आणि मृत्यू तिथीनुसार साजरे केले जातील. ह्याच्या मागे एक कट आहे, एक कारस्थान आहे. परत एकदा महाराष्ट्र पेटवायचं काम हे करतायत. मला वाटतं की इथेच थांबायला हवं, कारण का ह्याच्या विरुद्ध एक मोठी लढाई लढली गेली. पर यशवंतराव चव्हाणांपासनं जेव्हा हा तारखेचा घोळ झाला तेव्हा एकोणीसशे साठ सालानंतर लक्ष्मणशास्त्री ज्योती जोशी आणि सेतू माधवराव पगडी यांना बोलवून यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं की तारखेचा घोळ घालू नका, त्याच्यात महाराष्ट्रात आग लागेल आणि घरं घरं पेटवली जातील. त्याच्यानंतर अनेक वर्षांनी मुख्यमंत्र्यांनी ती तारीख बदलली, तिथीनुसार सगळं रद्द केलं आणि तारखांवर आणलं. आता हे सरकार परत का तिथीनुसार करतंय हे मला माहित नाही. मनुस्मृतीचा जो काही प्रकार येतोय त्याच्यातलं हे पहिलं काम. का मुनगंटीवार स्वतःचा वाढदिवस तिथीनुसार करत नाही? का मोदींचा वाढदिवस तिथीनुसार होत नाही? का देवेंद्रजींचा वाढदिवस तिथीनुसार होत नाही? का eknathshinde साहेबांचा वाढदिवस तिथीनुसार होत नाही? फक्त शिवाजी महाराजांचा वाढदिवस तिथीनुसार का? हा प्रश्न महाराष्ट्र विचारणार आणि खास करून बहुजन विचारतील. सरकार मुद्दामून हे सगळं करतंय. हरलेल्या मानसिकतेत असलेलं सरकार हे नको नको ते काम करतायत, तरुणांना कामाधंद्याला लावतायत, नोकऱ्या द्यायच्या नाही आणि नको त्याच्यात कामाला लावायचं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.